तालुका विधी सेवा समिती नांदुरा आणि वकील संघ नांदुरा तसेच नगर परिषद नांदुरा, तहसील कार्यालय, महसूल विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने दिवाणी व फौजदारी न्यायालय नांदुरा येथे दिनांक बारा डिसेंबर रोजी महालोक अदालतीचे आयोजन करण्यात आले. या महालोक अदालतीचे उद्घाटन न्यायाधीश एम बी आसिजा तसेच तहसीलदार राहुल तायडे आणि नगर परिषद नांदुऱ्याचे मुख्याधिकारी आशिष बोबडे यांच्या हस्ते झाले. यावेळी वकील संघाचे अध्यक्ष तसेच वकील संघाचे सर्व सन्माननीय सदस्य, नगर परिषदेचे कर निरीक्षक सुभाष मराठे, कर विभाग, नगर परिषद कर्मचारी वर्ग, न्यायालयीन कर्मचारी उपस्थित होते. या लोकन्यायालयात पंच म्हणून विधिज्ञ S G Deshmukh, N M Verulkar उपस्थित होते. दाखलपूर्व नगर परिषदेच्या एकूण दोनशे पंच्याहत्तर प्रकरणांपैकी ऐंशी प्रकरणांमध्ये कर वसुली रुपये एक लाख सत्त्याण्णव हजार दोनशे ऐंशी रुपये मालमत्ता कर वसुली करण्यात आली. तसेच महसूल विभागाची प्रकरणे आठशे एकोणीस पैकी त्र्याण्णव प्रकरणे निकाली लागली. यामध्ये एकूण आठ लाख पंच्याहत्तर हजार तीनशे त्र्याहत्तरची वसुली झाली. तसेच बँकेच्या पाचशे एकोणऐंशी प्रकरणांपैकी चोवीस प्रकरणे निकाली लागली, त्यांची एकूण दोन लाख एकावन्न हजार चारशे एक्केचाळीस वसुली झाली. तसेच न्यायालयात प्रलंबित एकशे अडतीस प्रकरणे असून वीस पैकी चार प्रकरणांमध्ये दोन लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे साठची वसुली झाली. तसेच दोन दरखास्त प्रकरणांमध्ये एकूण एकतीस हजार एकशे पंचवीसची वसुली झाली. महालोक अदालतीसाठी न्यायालयीन कर्मचारी आर डी कर्णिक आणि आर बी परतिती लिपिक तसेच न्यायालयातील कर्मचारी एस आर उंबरकर, विधिज्ञ संघ नांदुरा, इतर विधिज्ञ तसेच एस डी मराठे तसेच तहसील मंडळ कर्मचारी यांनी प्रयत्न केले. पुरुषोत्तम बातुरकर, Vidarbha news, Nandura.